नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम आपल्या मनामधील यावर्षीचा प्रश्न म्हणजे यावर्षी कापूस दर वाढतील की नाही? तर शेतकरी मित्रांनो, यासंबंधी संपूर्ण माहिती ज्यामध्ये भारतीय आणि आंतरराष्ट्रीय सु- स्तरावर कोणते कारण का कारणीभूत आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, भारत कापूस लागवडीत जगात एक क्रमांकाचा देश आहे, परंतु निर्यातीत भारत यावर्षी अमेरिकेच्याही मागे राहिल्याचं आढळते. उत्पादकताही भारतात नैसर्गिक समस्यामुळे आणि गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे यावर्षी उत्पादकता घटल्याचे आपल्याला आढळते. अशातच देशातील कापूस निर्यातही कमी झाली आहे आणि निर्यातीमधील घट देशातील कापूस बाजाराला अडचणीत आणणारी ठरलेली आहे. त्यात मागील व वर्षीच्या तुलनेत यावर्षी जवळपास आपल्याला नव्वद टक्के घट आढळल्याचे म्हणजे झाल्याचे दिसून येते. यामध्ये जागतिक कारण सुरुवातीचं बघा की रशिया व युक्रेनमधील युद्धामुळे युरोपात इंधन व अन्नासंबंधी वाढलेली महागाई, अमेरिकेतील वाढते व्याजदर यामुळे कापडाचा जो बाजार आहे तो संकटात आलेला आहे. परिणामी कापूस किंवा कापूस गाठीचा उठाव रोडवल्याचा आपल्याला प्रथमदर्शनी निदर्शनास येते. देशातील कापूस निर्यातीलाही याचा जबरदस्त फटका बसलेला आहे आणि त्यामुळे निर्यात घटली आहे. यामध्ये प्रमुख बघा शेतकरी मित्रांनो की दोन हजार एकवीसचा जर विचार केला तर जवळपास पस्तीस लाख गाठीची निर्यात झाली झाल्याचे आपल्याला दिसून येते आणि दोन हजार बावीसचा जर विचार केला तर हीच निर्यात अठ्ठावीस लाख गाठी झाली होती, पण दोन हजार एकवीसच्या तुलनेत यामध्ये सात लाख गाठीची घटच आहे. आणि दोन हजार तेवीसचा जर विचार केला तर यामध्ये जवळपास पंधरा लाख हजार गाठीची निर्यात झाली आहे, म्हणजे निर्यात घटत गेल्याची आपल्याला आढळते, म्हणजे निर्यात घटलेली आहे. शेतकरी मित्रांनो, यंदाही निर्यात पंधरा लाख गाठीचा आकडा कसाबसा गाठेल असे संकेत कापूस उद्योगाने दिलेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, दोन हजार दहा ते दोन हजार वीस या दशकात देशातून कापसाची जी सरासरी निर्यात आहे ती पंचेचाळीस लाख गाठीची राहिलेली आहे असं उद्योगातील विविध संघटनांचं म्हणणं आहे. यामध्ये दुसरं महत्त्वाचं बघा शेतकरी मित्रांनो की निर्यातीत घट झाल्याच्याने कापूस दर दबावात आहे. दुसरं म्हणजे बांगलादेशकडून अल्प दरात खरेदी हे दुसरं प्रमुख कारण पाहता येईल. देशातील कापसाला सर्वात मोठा खरेदीदार जर कोणी असेल तर तो बांगलादेश आहे. कडून दरवर्षी पंचवीस ते तीस लाख गाठीची खरेदी करतो. बांगलादेशमधील कापड उद्योग पाकिस्तान पाकिस्तानच्याही पुढे पोहोचलेलाचा पोहोचलेला आहे. तेथील नारायणगंज भाग हा कापड उत्पादनासाठी जगप्रसिद्ध आहे, कारण तिथे चीनने देखील गुंतवणूक केल्याचे आपल्याला दिसून येते आणि दरवर्षी तिथे जवळपास एकशे वीस ते एकशे तीस लाख गाठीची गाठीचा वापर कापड उद्योगा उद्योगात होत असल्याचं आपल्याला प्रथमदर्शनी निदर्शनास येते. त्यामुळे जे बांगलादेश स्वतःचे देखील मोठी आयात करतो, परंतु चीन आणि अमेरिकेचे संबंध खराब झाले आणि अमेरिकेने चीनच्या कापडावर बंदी घातल्या कारणाने तेथील वस्त्र वस्त्रोद्योग संकटात आल्याचं आपल्याला दिसून येते. तिसरं महत्त्वाचं कारण बघा शेतकरी मित्रांनो, की सरकी दरामध्ये जवळपास दोनशे रुपयाची घट झालेली आहे. म्हणजे दोन हजार सातशे पन्नास ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलने खपणारी सरकी जी आहे ते पंधरा दिवसात दोनशे रुपयाची घट होऊन जवळपास ती पंचवीसशे ते सव्वीसशेपर्यंत खाली आल्याचे आपल्याला आढळते. आता यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाला मागणी कमी आहे आणि सध्या देशात प्रतिदिनी सरासरी जी आहे दोन लाख गाठीची आवक आहे. म्हणजे भारतीय बाजारामध्ये प्रतिदिनी दोन लाख गाठीची आवक रोज होऊन राहिलेली आहे. राज्याचा विचार जर केला तर राज्यात पस्तीस हजार कापूस गाठीची आवक होत असल्याचे आढळते. बाजारात आवक चांगली आहे आणि मागील वर्षीच्या तुलनेत ते चांगलीच आहे, म्हणून दर हे दबावात असल्याचे आपल्याला दिसून येते. देशातील कापूस परकीय खरेदीदारांना परवडत नाही आहे, त्यामुळे उठाव नसल्याचं आपल्याला एकूण प दिसून येते. कापसाचा दर्जा याही वर्षी चांगलाच आहे, परंतु उठाव नसल्याने व्यापाऱ्यां व्यापाऱ्यांनी सांगितलेले आहे. आणि यामधले महत्त्वाचं कारण म्हणजे सोयाबीनचे तेल तुलनेने स्वस्त आहे. सरकीच्या तेलापेक्षा सोयाबीनचे तेल तुलनेने स्वस्त आहे आणि पशुखाद्यासाठी सोयाबीन, मका मुबलक असल्याकारणाने सरकी आणि सरकीच्या तेलाले बाजारात उठाव कमी आहे. आणि ह्या तिन्ही कारणं म्हणजेच जागतिक मागणी घटलेली आहे आणि भारताची निर्यातही घटलेली आहे आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे सरकीच्या तेलात घसरण झाल्याकारणाने सरकीचं तेल आणि सरकीस उठाव असल्या का कमी असल्याकारणाने कापूस दर दबावात आहे. शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.